मुलींनो, तुम्ही जर ग्रामीण भागात राहत असाल आणि शिक्षणाची प्रचंड इच्छा असून देखील फक्त गावापासून शाळा कॉलेजेस दूर आहेत आणि प्रवासाची सोय नाही म्हणून जर तुम्हाला शिक्षण अर्धवट सोडून जायला लागत असेल तर ही रील आधी पूर्ण पहा. कारण ग्रामीण भागातील हे वास्तव बदलण्यासाठी राज्य सरकारची अहिल्याबाई होळकर योजना ही आपल्यासाठी फार उपयुक्त आहे. या योजनेअंतर्गत लाल परी अर्थातच एस टी बसने मोफत प्रवास उपलब्ध झाल्यामुळं महाराष्ट्र राज्यातील लाखो विद्यार्थिनींचं शिक्षणाचं स्वप्न पूर्ण होतंय. मागील आर्थिक वर्षात तब्बल चोवीस पॉईंट ऐंशी लाख विद्यार्थिनींनी या योजनेचा लाभ घेतला आणि यासाठी राज्य सरकारनं तब्बल साडेसहाशे कोटी निधी खर्च केलाय. प्रवासाची अडचण आणि आर्थिक परिस्थिती या दोन्हींमुळे अनेक पालक आपल्या मुलींना पुढे शिकायला पाठवण्यास कचरतात. ही अडचण ओळखून एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव साली अहिल्याबाई होळकर योजना सुरू झाली. या योजनेमुळे इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतच्या सर्व ग्रामीण विद्यार्थिनींना घरापासून शाळेपर्यंत मोफत एस टीचा प्रवास करता येतो. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा. याची अधिक माहिती आपण आपल्या शाळेतील मुख्याध्यापक किंवा जवळच्या एस टी स्टँडवर जाऊन घेऊ शकतो. ही योजना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून ही रील अशा लोकांपर्यंत आणि पालकांपर्यंत नक्की शेअर करा.